जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील दैठणा येथे वाळू माफियांनी वाळू विरोधी पथकावर हल्ला केला असून 8 सदस्यीय मंडळात पथकातील मंडळ अधिकारी परमेश्वर शिंदे यांची एक फासोळी मोडली आहे, तर पायाला लागलेले आहे, तर बाकी इतर 7 जणांना धक्काबुक्की करून हायवा पळून नेला आहे. याबद्दल बोलताना मंडळ अधिकारी परमेश्वर शिंदे.
मी PD Shinde, मंडळ अधिकारी. माननीय तहसीलदार मॅडम, आमचे उपविभागीय अधिकारी पुलकित सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली काल अवैध वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आम्ही गस्त घालत असताना मी व माझे सहकारी मंडळाधिकारी बाळापुरे व इतर 6 तलाठी आम्ही फिरत असताना बाळापुरेला फोन आला की अमक्या अमक्या ठिकाणी उत्खनन चालू आहे, तिकडून गाड्या भरायला. आम्ही मग त्या दिशेने गेलो असता दैठणा गावाजवळ एक हायवा आम्हाला आढळला. त्याला थांबवलं तर रेती भरलेली होती. त्याच्यामध्ये ड्रायव्हरला विचारलं, परवाना फिरवून काही नाही म्हणे. मग आम्ही त्याच्यावर पुढील कारवाईसाठी घनसावंगी घेण्यास सांगितलं असतं. थोडं एक म्हणजे 100-200 मीटरवर गेलं की तो एक हाय बोलेरो गाडीत काही लोक आले आणि त्यांनी अडवलं. त्याच्यानंतर काही मोटरसायकलवर आले आणि त्यांनी पथकावर हल्ला करून आमच्या ताब्यातला हायवा पळून नेला. मला गाडीतून ढकलून दिलं, एक दगड मारला आमच्या तलाठ्याला, दोन चार जणाला कोणी ढकललं, लाथा मारल्या कोणी. सगळी घटना तहसीलदार मॅडमच्या कानावर घातली. मॅडम लगे आल्या, पण हॉस्पिटलला आले ते. आम्ही हायवा घेऊन येत असताना बोलेरो गाडीतून काही लोक आले. त्याच्यानंतर दोन चार मोटरसायकलवर 8-10 जण, 10-15 जणांना तो हायवा अडवला आणि <clears throat> पथकातील कर्मचाऱ्याला मारहाण करणं, मला हायवातून ओढून ढकलून दिलं. एका जणानं फेकून दगड मारला, तर इथलं माझं हाड तुटलंय आणि पायाला पण मार लागलाय.
किती जण होते?
12 ते 15 जण होते ते हल्लेखोर.
व गाडी नंबर वगैरे?
त्याचा गाडी नंबर आहे पहा, आम्ही त्याचा फोटो घेतला होता गाडीचा. हायवाचा नंबर आहे MH 05 AM 5503 आणि बोलेरो गाडीचा नंबर आहे MH 12 KY 8812. हल्लेखोर आले होते काही मोटरसायकलवर.